नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर RRB group डीच्या एक्झाम चालू आहेत. तर आज जो काही पेपर झालेला आहे किंवा आजच्या पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टला या ठिकाणी कशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेले होते, काही प्रश्न यातलेच रिपीटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात येऊ शकतात. त्यामुळं व्यवस्थित पाहून घ्या आणि जे जे टॉपिक इथं सांगतोय ते सर्व क्लिअर केले नसतील तर करून घ्या. आणि परत परत सांगतोय, माझ्याकडे टॉप IMP लेवलचे क्वेश्चन्स आहेत. ओके, चालू घडामोडीसुद्धा इन्क्लूड केलेले आहेत. सो ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, खाली माझा क्रमांक आहे. सो असो, पाहूयात. चालू घडामोडी सर्वप्रथम असेल आपला भाग. तर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ऑपरेशन ब्रह्मा हे तुम्हाला म्यानमारला, त्यानंतर परत जे जे ऑप्शन आहेत ना ते ते त्याच्यामध्ये लक्ष ठेवा. त्यानंतर परत पुढं बघायला गेलं तर त्यांनी विचारलं की C4 World Mayor Summit November 2025मध्ये कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलं? Rio de Janeiro. हे बघा, आत्ता डिसेंबरमध्ये पेपर चालू आहेत, तर नोव्हेंबरमधले सुद्धा करंट अफेअर येत आहे. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं ज्यांचे जानेवारीमध्ये आहेत त्यांनी डिसेंबरचे सुद्धा लिहून घ्या. ओके, परत याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन्स आहेत ते नोट डाऊन करून घ्या. तर C4 जे वर्ल्ड समिट वगैरे जे आहे ते दर 3 वर्षाने आयोजित केलं जातं. ओके, त्यानंतर खेलो इंडिया नॉर्थ ईस्ट गेमचं वार्षिक आयोजन करण्याची घोषणा कोणी केली? तर केंद्रीय क्रीडा मंत्री जे डॉक्टर मनसुख मांडविया आहेत त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. ओके, परत सुरक्षा मंत्रालयानं कोणत्या वर्षाला सुधारणाचं वर्ष म्हणून घोषित केलं? 2025ला. परत फॉक्सकॉन कंपनीनं भारतात किती अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याची घोषणा केली? तर जवळपास 1.5 बिलियन डॉलर्स. ओके, परत SC ST सुधारणा विधेयक बिल जो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तो तमिळनाडूशी. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत आर प्रज्ञानंदन ऑगस्ट 2025मध्ये कोणत्या खेळाडूला हरवून आपली सर्वोत्तम जागतिक रँकिंग मिळवली? तर ते जे आहे ते नोदीर बेग अबुसत्तोराव यांना हरवलं. ओके, परत आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये 2025च्या मिश्रित म्हणजेच रिले आहे ते, हां ओके, तर मीटर रिलेमध्ये टीममध्ये कोणास सुवर्णपदक मिळालं? तर त्याच्यामध्ये सुवर्णकुमार, रुपल चौधरी, विशाल टीके आणि शुभा व्यंकटेश. ओके, हे काही 4 जण असतात रिले स्पर्धा, हां 400ची. ओके, परत इंडियन जस्टिस रिपोर्ट 2025मध्ये न्याय वितरणामध्ये कोणत्या राज्यानं अव्वल स्थान पटकवलं? कर्नाटकमध्ये. कर्नाटकचा पहिला क्रमांक आहे. सो नोट डाऊन करून घ्या. ओके, परत इंडियन जस्टिस रिपोर्टमध्ये कर्नाटकचा स्कोअर वगैरे 6.78 10पैकी असतो. परत गोल्ड लोनचे LIV प्रमाण 75%वरून 85% किती रुपयापर्यंतच्या कर्जासाठी केलं? हे थोडं आर्थिकचं आहे, सो नोट डाऊन करून घ्या. हे बघा, तुम्हाला सांगितलं होतं मगाशी की इंडेक्सवर थोडं जास्त फोकस करा म्हणून, की जागतिक भूक निर्देशांक GHI, okay, global hunger index कोणत्या संस्थेकडून काढलं जातं? तर ते कर्सन वर्ल्ड वाईड किंवा वेल्थ हंगर या दोघांच्या संयुक्त विद्यमाने काढतात. तर याच्यामध्ये जे आहे ते 123 देशामध्ये भारताचा 102वा क्रमांक आहे. ओके, हां. परत याच्यामध्ये भारताचा स्कोअर 25.8 स्कोअर कोणत्या भूक श्रेणीत येतो? गंभीर भूक श्रेणीमध्ये त्या ठिकाणी तो येतो. ओके, परत UPIला जागतिक स्तरावर सुरू करण्याचा निर्णय कोणत्या संस्थेने घेतला? NIPL. Okay, NPCI किंवा international payment limited. Note down करून घ्या. परत खेलो इंडिया नॉर्थ ईस्ट गेमची जी घोषणा कोणत्या समिट दरम्यान झाली? तर रायझिंग नॉर्थ ईस्ट इन्व्हेस्टर ना समिट याच्यामध्ये ते घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली. परत चौथे नॉर्थ ईस्ट गेम 2025 कुठे आयोजित करण्यात आलं? अगरतलाला. परत ISSF world championship 2025चं आयोजन इजिप्त, मिस्त्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परत भारताने एकूण किती पदके जिंकली? त्याच्यामध्ये 13 पदके एकूण टोटल आणि 3 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 कांस्य. ओके, परत याच्यामध्ये पदतालिकेत भारताचा क्रमांक कितवा? तिसऱ्या क्रमांकावर हे भारत होतं. त्यानंतर काही असे थेरोटिकली प्रश्न आहेत, ते नोट डाऊन करून घ्या. परत रिपोर्टमध्ये दुसऱ्या स्थानावर आंध्र प्रदेश होतं. परत नॉर्डिक बेग अबू सत्तोराव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. आता त्यांना हे त्यांनी हरवलेलं आहे आपल्या भारतीय खेळाडूंनी. ओके, हां, हे थोडं लक्षात ठेवा. हे झाले चालू घडामोडीचे. आता आपण काय करूयात, विज्ञानाकडे वळूयात. विज्ञानाचे हां फर्स्ट आणि सेकंड दोन्हीचे कंबाईन केलेत. सहसा तरी फर्स्टच आहेत खूप सारे. सो परत याच्यामध्ये भारतात आढळणारी प्रमुख सागरी समुद्री मासे कोणती आहेत? तर पॉम्पलेट जे आहेत ते त्याच्यामध्ये पॉम्फ्रेट ना, हां, ते आढळतात. परत रोहू आणि कतला या मासे प्रामुख्याने कोणत्या पाण्यात? ताज्या पाण्यात आढळतात. हिल्सा माते ताज्या पाण्यामध्ये प्रजनन करण्यासाठी ते म्हणजेच काय प्रजननासाठी पाण्यात जाते. द्विखंडनद्वारे प्रजनन करणारा जीव कोणता? बघा द्विखंडन आणि परत आपण मगाशी अमिबा वगैरे त्यांच्याबद्दल थोडी माहिती पाहिली. आज थोडं वेगळा प्रश्न तशाच पद्धतीचा आला आहे. तर लॅशमॅनिया जो काही प्राणी आहे, जीव आहे, तो त्या ठिकाणी द्विखंडनसाठी प्रजनन करत असतो. परत ह्याच्यामध्ये अलैंगिक प्रजनन, परत द्विखंडित प्रक्रियेत एक पेशी किती समान पेशीमध्ये विभाजित होतात? दोन पेशीमध्ये ते विभाजित होतात. त्यानंतर ATP निर्माण करणाऱ्या कोणत्या पेशी अंगकाद्वारे केलं जातं? तर मायटोकॉन्ड्रिया मार्फत या ठिकाणी ATP निर्माण करण्याचं काम हे पेशी अंगक करतं. ओके, ATPचा पूर्ण फुल फॉर्म वगैरे काय आहे? ॲड्रिनोसाइन ट्रायफॉस्फेट. ओके, ॲड्रिनोसाइन एचं झालं, ट्राय टीचं झालं, फॉस्फेट P. Okay, परत लक्षात ठेवा, काय दिलं की पेशीची ऊर्जा मुद्रा किंवा energy currency of cell, okay, कशाला म्हणतात? ATPला त्या ठिकाणी म्हणतात. परत मायटोकॉन्ड्रिया पेशीला काय म्हटलं जातं? The power house of cell. Okay, हे सगळं लक्षात ठेवा. परत याच्यामध्ये पाचन, गॉल्गी बॉडीचे मुख्य कार्य प्रथिने पॅकेजिंग आणि परिवहन हे करत असतं गॉल्गी. त्यानंतर वेक्युलाचं कार्य साठवणूक, जसं की पाणी आणि अन्नाची साठवणूक करण्याचं काम करतं. परत प्राण्यांमध्ये अवायवीय श्वसन दरम्यान कशाचे उत्सर्जन होतं? तर लॅक्टिक ॲसिडचं या ठिकाणी उत्सर्जन त्या ठिकाणी होतं. परत याच्यामध्ये स्नायूपेशीमध्ये ऑक्सिजनची कमतरता असताना हे अवायवीय श्वसन कधी होतं वगैरे ते दिलेलं आहे. परत सरपटणाऱ्या प्राण्यांचं अंड्यांचं लिंग कशामुळं प्रभावित होतं? तर तापमानामुळं ते प्रभावित होत असतं, त्याच्यावर प्रभाव पडतो. परत काय दिलं की सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये लिंगनिश्चितीची कोणती पद्धत आढळते? तर तापमान आधारित लिंगनिश्चिती, त्याला आपण काय म्हणतो? TSD पद्धती. ओके. परत वनस्पती लैंगिक प्रजनन का करतात? तर अनुवांशिकता विविधता, जेनेटिक व्हेरिएशन त्यामध्ये निर्माण करण्यासाठी. परत याच्यामध्ये दिलेली आहेत नर आणि मादी. संयोजी पेशी जे आहे ते पेशीची रचना कशी असते, सैलसर बांधलेले वगैरे, लूजली बाउंड त्या ठिकाणी आढळून येतं. त्यानंतर रक्त हा कोणत्या प्रकारचा ऊतक? संयोजी ऊतकामध्ये हे रक्त जातं किंवा मोडतं, लक्षात ठेवा, कनेक्टिव्ह टिश्यू ते आहे. त्यानंतर संयोजी ऊतकाचे एक प्रमुख कार्य वगैरे हे काही महत्त्वाचे आहेत. परत मायटोकॉन्ड्रिया कोणती प्रक्रिया चालते वगैरे, पेशी श्वसन. त्यानंतर गुलाब आणि लिलीच्या रोपांमध्ये प्रजनन कोशाद्वारे होते, बीज आणि शाखीय जननद्वारे. हे अशा पद्धतीचे असतात. हे झाले बायोलॉजीचे. आता त्यानंतर आपण केमिस्ट्रीबद्दल पाहूयात कसे प्रश्न होते. तर याच्यामध्ये बघा, विस्थापन अभिक्रियेत जस्त आणि तांब्याला विस्थापित का करतो? तर त्याच्यामध्ये जस्त तांब्यापेक्षा अधिक क्रियाशील आहे, त्याच्यामुळं ते करत असतं. परत क्रियाशील श्रेणीत धातूंची व्यवस्था कोणत्या क्रमाने केली जाते? तर घटत्या क्रमाने. परत क्रियाशील श्रेणीत सर्वात वरच्या स्थानी कोणती धातू आहेत असतात? तर लक्षात ठेवा, हे पोटॅशियम, सोडियम जे आहेत ते त्या ठिकाणी आहेत. ओके. परत सर्वात खालच्या स्थानी तांबे, चांदी, सोने ते त्याच्यामध्ये आढळतात. परत हायड्रोक्लोरिक ॲसिड HCl आणि सोडियम बायकार्बोनेटच्या अभिक्रियेतून कोणता वायू बाहेर पडतो? तर कार्बन डायऑक्साईड हा वायू जो आहे तो त्या ठिकाणी बाहेर पडतो. ओके, दोन्ही एकत्र मिसळल्यानंतर. सो नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये अजून काय दिलं की HCl आणि सोडियम बायकार्बोनेटची अभिक्रिया कोणत्या प्रकारच्या अभिक्रियेमध्ये उदाहरण आहे हे थोडं. परत कार्बन 13 समस्थानिकांचे अंदाजित अणुवस्तुमान किती आहे? 13. ओके. परत समस्थानिके म्हणजे काय सांगितलं आहे, ज्याचा अणुअंक समान असतो पण वस्तुमान वेगवेगळं असतं. त्यासोबत कार्बन 13मध्ये प्रोटॉनची संख्या 6 आहे.
अणुवस्तुमान संख्या कशाच्या बेरजे एवढी असते? परत रिपीट रिपीट आहेत काही, सो असू द्या. परत त्याच्यामध्ये असंतृप्त संयुग कशाला म्हणतात? तर प्रोपिनचे रासायनिक सूत्र, प्रोपिनचं रासायनिक सूत्र तुम्हाला विचारलेलं आहे, हे तुम्हाला सांगितलं होतं. CH third, परत CH बरोबर CH2 वगैरे किंवा हे CH3 H6 हे त्याच्यामध्ये येतं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर अणुसंख्या कशाच्या बरोबरीची असते? केंद्रातील प्रोटॉनच्या संख्येच्या बरोबर ही अणुसंख्या असतं, ॲटॉमिक नंबर त्या ठिकाणी असतं. ओके, परत भौतिकशास्त्र फिजिक्स संदर्भात बघायला गेलं तर स्थितीज ऊर्जा कशामध्ये रूपांतरित होते? गतिज ऊर्जेत ती रूपांतरित होते. यांत्रिक ऊर्जा म्हणजे काय? तर स्थितीज प्लस गतीज यांच्या दोघांची बेरीज केलं तर तुम्हाला यांत्रिक ऊर्जा मिळून जाते. परत जेव्हा बल स्थिर ठेवले जाते आणि क्षेत्रफळ कमी केले जाते तेव्हा दाबावर परिणाम काय पडतो? तर दाब त्या ठिकाणी वाढतो, लक्षात ठेवा. ओके, परत दाबाचं सूत्र, परत प्रेशर बरोबर बल डिवायडेड बाय क्षेत्रफळ एरिया किंवा F divided by A केला तरी चालेल. परत दाब आणि क्षेत्रफळ याच्यातील संबंध कसा आहे? व्युत्पान्निक क्रमपाती म्हणजेच ते काय, एक वाढलं तर दुसरं कमी होतं आणि दुसरं कमी झालं तर जो काही पहिला वगैरे आहे, एक वाढतो एक कमी होतो, म्हणजे विरोधाकृती. ओके, त्या पद्धतीचं. परत जर 1.5 C आवेश हस्तांतरित करण्यासाठी केलेलं कार्य 30 जूल असेल तर विभवानंतर डिफरन्स किती? तर 20 याचा असेल. ओके, सो नोट डाऊन करून घ्या, हे सूत्र वगैरे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर SIचं एकक विचारलं आहे, व्होल्ट आहे. त्यानंतर केलेलं कार्य SIचं एकक वगैरे जूल आहे. त्यानंतर विद्युत आवेश चार्जचं SI एकक कुलोम. परत ध्रुव वगैरे हे थोडं लक्षात ठेवा. हो, त्यानंतर आरसा आणि भिंगामध्ये अंतर मोजण्यासाठी कोणत्या परिपाटीचा वापर होतो? तर कार्तेसियन चिन्ह परिपाटी याचा वापर त्या ठिकाणी होतो. परत एक अवतल आरशासाठी आभासी प्रतिमेचे अंतर डॅश सेंटीमीटर वगैरे ते दिले याच्यामध्ये. हां, हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. परत काही रिपीटेड आहेत हो याच्यामधले. परत शरीरातील जो काही फॅट आहे तो कशाच्या रूपात ऊर्जा साठवतो? ऊर्जा भंडारण. त्यानंतर रक्त शरीरात कशाचे कार्य करतं? परत UPIचं विस्तार, युनिफाईड पेमेंट इंटरफेस. परत नॉर्डिक बेक यांनी बुद्धिबळ. ओके, हो, गोल्ड लोनचं वगैरे, GSIचं प्रमाण वगैरे. हे अशा पद्धतीचा हा पेपर होता. या पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी दिसून आलेत. सो ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित सोडवला असेल किंवा ज्यांचे ज्यांचे इथून पेपर्स वगैरे असतील तर त्यांनी या सगळ्या प्रश्नांवर थोडं भर द्या, जेवढं होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न करा. कारण का शेवटच्या कालावधीमध्ये जेवढा अभ्यास होतो तेवढा अगोदर कधीच होत नाही. बट फक्त तुम्ही मनावर घ्या, जेवढं होईल तेवढं झोकून द्या, ते तुमचं होऊन जाईल. करंट अफेअरची सिरीजसुद्धा टाकलेली आहे, पाहून घ्या. ऑलरेडी खूप सारे व्हिडिओ टाकून दिलेत मी. काही डाऊट असतील कमेंट करून द्या. आणि परत परत सांगतोय, जे माझ्याकडे नोट्स आहेत त्या पेड आहेत. जर तुमच्या परीक्षा 2-3 दिवसावर असतील तर नका घेऊ, कारण का ते तुम्हाला वाचणं होणार नाही, परत तुमचे पैसे वेस्ट जातील. ज्यांच्या परीक्षा एक 4 ते 5 दिवसानंतर आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटेन पुढच्या शिफ्टच्या प्रश्नांसोबत. धन्यवाद.